भल्या मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं साहित्य, तर गेस करा काय बनवतोय आपण. हे बघा, असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण रेसिपी बघा म्हणजे तुम्हाला समजेल आपण आज काय बनवतोय ते. आपल्याला परत एकदा मेथीचे लाडू बनवायचे आहे, त्याच्यासाठी हे बघा सर्व साहित्य जमा केलेले आहे आपण. त्याच्यासाठी एवढं भरपूर असं साहित्य लागतं आणि ते साहित्य काय काय प्रमाणात लागतं ते सांगते आता तुम्हाला. इथे मेथ्या घेतलेल्या आपण 250 ग्रॅम, गहू घेतलेले 2 किलो, खारीक घेतलेले 1.5 किलो, खोबरं घेतलेले 1.5 किलो, इथे काजू बदाम घेतलेले 150 ग्रॅम आणि डिंक घेतलेला आहे 200 ग्रॅम. असं सर्व साहित्य घेतलेलं आहे आपण. मेथ्या अशा छान या कलरवर भाजून घ्यायचे आपल्याला, खरपूस अशा भाजायचे, जेवढ्या छान भाजाल तेवढे आपले लाडू छान लागतात. आणि गहू पण भाजून घेतलेले आहे, असे थोडे थोडे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे मग छान आपले स्वादिष्ट असे मेथीचे लाडू तयार होतात. आपल्याला आता गहू हे 2 किलो गहू आणि 1.5 किलो खारीक आणि 1.5 किलो खोबरं एवढं आता गिरणीमधून, जवळच इथं गिरणी आहे तिथून दळून आणायचं आहे. आणि ह्या मेथ्या आहे त्याची मिक्सरमध्ये पावडर बनवायची आहे, ते घरीच करूया आपण. आणि खारी, खोबरं आणि गहू बाहेरून दळून आणू आणि गूळ राहिलेला आहे अजून, गूळ आणि तेल असं सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आपण सर्व कृती बघूच काय काय कसं कसं लागतं ते आणि कसं बनवतो आपण. खारीक आणि खोबरं दळायला घेऊन गेलेले आहे गहू, आणि आपण आता इथे मेथ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा गरमरीत दळून घेऊ. मेथ्या आपण हे बघा अशा जाडसर दळून घेतल्या मिक्सरमधनं, खूप जास्त बारीक पण नाही करायच्या, अशा थोड्या जाडसरच दळायचे आपल्याला. आणि आपण दूध घेतलेले आहे, रूम टेम्परेचरचंच दूध घ्यायचं आहे, काही कोमट वगैरे करायची गरज नाही. आणि आपण आता मिक्स करू. मेथ्यांमध्ये दूध टाकायचं एक साईडनी आणि एक साईडनी असं चमच्याने मिक्स करायचं आहे. पूर्ण मेथ्या जोपर्यंत भिजताय तोपर्यंत दूध घ्यायचं आहे. असं दुधाचं काही परफेक्ट प्रमाण नाही आहे की एवढं की तेवढं. सर्व मेथ्यांना दूध लागलं पाहिजे, कारण त्यामध्ये त्या दुधामध्ये छान फुलून येतात. आणि असं दुधामध्ये मेथ्या भिजवल्यामुळे ना लाडू कडू होत नाही, अगदी छान स्वादिष्ट लागता, लहान मुलं आवडीने खाता मग. नाही तर मग मेथीचे लाडू म्हटल्यावर जास्त कडू झाल्यावर मुलं खात नाही. हे बघा सर्व मेथ्या भिजल्या गेलेल्या आहे. आपण आता थोडंसं टाकूया परत. परत एकदा मिक्स करून देते.
हे बघा, इतपत असं दूध टाकायचं आहे आणि असं आता ब्लेंड करू आणि त्यावर आता झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला छान भिजू द्यायचं आहे. असंच मस्त फुलून येईल ते मेथ्या मस्त. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे थंडी विशेष मेथीचे लाडू. तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हे बघा, इथे आपण मेथ्या छान चॉकलेटी कलरवर भाजून घेतल्या आणि दुधामध्ये अशा भिजवून घेतल्या आणि आता त्या चमच्याने अशा मोकळ्या मोकळ्या केलेल्या आहे. ते बघा, अशा प्रमाणामध्ये झालं पाहिजे ते. याच्याने मग असे दुधामध्ये भिजवल्यावर आपले लाडू कडू लागत नाही, अगदी छान लाडू तयार होतात. इथे खारीक आणि खोबरं छान गिरणीमधून दळून आणलेलं आहे. इथे गहू पण छान असे खरपूस असं डाग पडेपर्यंत भाजून आणि त्याचंही पीठ करून आणलं आहे. इथे काजू बदामाचे काप केलेले आहे. इथे डिंक आहे, तो आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचा आहे आणि गूळ घेतलेला आहे, त्याचे काप करायचे. तर तुम्हाला आता प्रमाण सांगते मी काय काय प्रमाणात घेतलेलं आहे. 2 किलो गहू, 1.5 किलो खारीक, 1.5 किलो खोबरं आणि 250 ग्रॅम मेथ्या, 1.5 किलो गूळ, 200 ग्रॅम डिंक आणि 100 ग्रॅम काजू बदामाचे काप आणि जवळपास 1.5 ते 2 किलो आपल्याला तेल लागेल. तेलाचं असं परफेक्ट प्रमाण काही राहत नाही, कारण आपलं साहित्य किती तेल ऑब्झर्व करतं त्यावर आहे. मग तेल आपण 2 किलोचं प्रमाण ठेवायचं, मग त्यातनं थोडंफार कमी जास्त लागेल. आणि आपण आता गुळाचे कापही बनवून घेऊ आणि मग आपल्याला तेलामध्ये ते विरघळून घ्यायचं आहे. चला आपण आता पुढच्या कृतीकडे जाऊया. हे बघा, गुळाचे असे काप बनवून घेतलेले आहे, आपल्याला तेलात विरघळून घ्यायचं आहे. आणि इथे डिंक तोही तेलात तळून घेतलेला आहे आणि तो आपण असा हातानेही क्रश करू शकतोय. बघा, असा कुरकुरीत असा फुलेपर्यंत तळायचा आहे, म्हणजे मग छान लाडवामध्ये त्याचा छान स्वाद येतो. आणि इकडे तेल तापलं आहे आपलं, त्यामध्ये हा कापून घेतलेला किंवा मग तुकडे करून घ्या तुम्ही, जसं तुम्हाला जमेल तसं, तो गूळ सोडायचा आहे. जवळपास 1.5 किलो तेल घेतलेलं आहे आपण. हे सावकाश सोडायचं कारण हातावर येऊ शकतं, तेल तापलेलं राहतं ना. इथे थोडी काळजी घ्यायची. गॅस थोडा कमी करून घेतला आहे, अगोदर तेल छान तापवून घेतलेलं आहे आपण. आणि असं मोठंच भांडं घ्यायचं म्हणजे मग त्यामध्ये मिक्स करायला सोपं जातं. आता जो आपण सर्व 1.5 किलो गूळ जो बारीक करून घेतलेला आहे तो सर्वच आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे, असा हळूहळू थोडासा. जो डिंक तळून घेतलेला आहे ना आपण, तो हे बघा असा छोट्याशा मुसळीने असा एकदम झटपट बारीक होतो.
तुला थोडे खडी ठेवले अगं.
एकदम छोटीशी अशी ट्रिक आहे ही. खूप जास्त मग मिक्सरमध्ये जास्त पावडर तयार होती, तर तसंही नको व्हायला.
गूळ आता पूर्ण विरघळला आहे तेलामध्ये, त्याच्यावर आपण जे मेथ्या भिजवून घेतलेल्या आहेत त्या टाकू आता. त्याच गुळामध्ये मिक्स करायच्या, म्हणजे त्या मेथ्यांना छान गोड येते आणि आपले मेथीचे लाडू छान एकदम तयार होतात आणि कडू लागत नाही, लहान मुलंही आवडीने खाता. आणि त्यावरच आपण आता ही खोबरं आणि खारीकची जी भरड बनवून आणलेली गिरणीतनं तीही टाकू, तीही त्याच्यातच मिक्स करायची आहे. मग सर्व एकजीव होतं. हे बघा, संपूर्ण आपण त्या पातेल्यातलं मिश्रण असं मोठ्या घमिल्यामध्ये करून घेतलंय आणि आता ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि थंड व्हायच्या आताच आपण लाडू वळायला सुरुवात करायची आहे. हे बघा, छान एकदम परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे, या पद्धतीने बनवा तुम्ही, अगदी छान लाडू तयार होता. हे बघा, सर्व जे आपण बॅटर बनवून घेतलेले आहे ना ते असं थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे गरम राहतं, दडपून राहतं आणि अशा पद्धतीने लाडू बनवायचे. हे बघा, अशा हातावर घ्यायचा आणि असं दोन्ही हाताने दाबून दाबून आणि छान गोल गरगरीत तुम्हाला मोठे छोटे जसे हवे तसे लाडू बनवू शकता तुम्ही. तुम्ही तुपातही बनवू शकता, गावठी तुपामध्ये, पण आमच्याकडे शेंगदाणा तेल आवडतं या लाडवांना, तर मग आम्ही तेलामध्ये बनवले. हे बघा, गरम याच्याने हात कसे लाल लाल होतात, छान असे गोल गोल लाडू तयार होत आहे आपले. हे बघा, परफेक्ट प्रमाणासह आपले मेथीचे लाडू तयार झालेले. अजून थंडी आहे त्याच्यामुळे परत आम्ही लाडू बनवले मस्त मस्त असे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी परफेक्ट प्रमाणे ह्या प्रमाणामध्ये अगदी चविष्ट असे आणि अजिबात कडू लागत नाही. कडू लाडू जरी म्हटलं तरी त्याच्या मेथ्या भाजून आणि दुधामध्ये भिजत ठेवायच्या अर्धा ते पाऊण तास. ही एकदम महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही ती तुमच्या रेसिपीमध्ये नक्की यूज करा आणि अगदी छान असे तुमचे लाडू तयार होतील. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.